आणखी एक महत्त्वाची बातमी, जगभरात सध्या थैमान घालत असलेला कोरोना व्हायरस आता भारतात सुद्धा पसरतोय आणि याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारसह देशभरातल्या विविध राज्यांच्या सरकारकडून सुद्धा खबरदारी घेतली जाते. दिल्ली सरकारकडून शासकीय कार्यालयांमधले बायोमेट्रिक हजेरी तात्पुरती बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कर्मचारी हजेरी रजिस्टरवर आता स्वाक्षरी करणार आहेत. बायोमेट्रिक हजेरीत डोळे किंवा हाताच्या बोटांचा वापर केला जातो, त्यामुळे एकाच मशीनला अनेक जणांचा स्पर्श होत असतो. यामुळे प्रादुर्भाव होण्याची शक्यता असल्याचं पाहून मुख्यमंत्री केजरीवाल यांनी हा निर्णय घेतलाय. तात्पुरत्या स्वरूपासाठी ही बायोमेट्रिक हजेरी आता बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आपल्याला माहिती आहे की हाताने हा कोरोना हा हवेतून पसरत नाही तर हस्तांदोलन किंवा अन्य गोष्टींमधून पसरतो आणि म्हणूनच बायोमेट्रिकवर एकाच वेळेला अनेक जणांचे हात लागतात, हाताचे ठसे लागतात किंवा डोळे डोळ्यांची त्याच्यामध्ये चाचणी घेतली जाते आणि म्हणूनच प्रादुर्भाव होऊ नये, याचा संसर्ग आणखी वाढू नये यासाठी ही काळजी घेण्यात येते. दिल्ली सरकारनं आता बायोमेट्रिक रद्द करण्याचा, तात्पुरत्या स्वरूपात रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सगळे जे शासकीय कर्मचारी आहेत ते आता रजिस्टरवर सही करून हजेरी लावणार आहेत. आणि यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.